अमरावती शहरात इंडियन मेडिकल असोसिएशन व विविध संघटना, पक्ष व इतर सर्वसामान्य जनतेच्या तक्रारीनुसार बोगस डॉक्टर, मुंबई नर्सिंग होम कायद्यानुसार रुग्णालयाचे नोंदणी न करता रुग्णालय चालवणे व बायोमेडिकल वेस्टची परवानगी न घेता तसेच रुग्णालयाच्या प्रतीक्षा कक्षात उपचार करणारे वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्याचे वैद्यकीय शैक्षणिक कागदपत्रे, प्रमाणपत्र, पदवी नोंदणी प्रमाणपत्र सर्व रुग्णालयाला लावणे बंधनकारक आहे. परंतु संत गाडगेबाबा या रुग्णालयात बालरोगतज्ञ, नेत्ररोगतज्ञ, मेडिसिन तज्ज्ञ, स्त्री प्रसूती तज्ज्ञ व इतर रोगतज्ञ यांच्या वतीने दवाखाना व रुग्णालय सुरू होता. दिनांक 8 ऑक्टोबर 2024 रोजी दवाखान्यात भेट दिली असता व आज 10 ऑक्टोबर 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजता कारवाई करत असताना कोणतेही डॉक्टर व संत गाडगेबाबाचे संचालक उपस्थित नव्हते. ज्यांनी ही जागा भाड्याने दिली होती तेच मालक उपस्थित होते व रिसेप्शनवर मुलगी व एक कर्मचारी उपस्थित होता आणि अतुल गौतम हा पॅरामेडिकल ऑप्थॅल्मेट्री कोर्स केलेला रुग्णास रुपये 150 घेऊन तपासून डोळ्याचे चष्मा नंबर व आयड्रॉप लिहून दिला होता. डॉक्टर विशाल काळे, आरोग्य अधिकारी, सार्वजनिक आरोग्य विभाग, महानगरपालिका अमरावती, मसानगंज येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अलमास खान, मुख्यालयातील Dr Rupesh Khadse, तपासणी अधिकारी व सिटी कोतवालीमधील पोलीस कर्मचारी यांच्या संयुक्त मध्यस्थीने या संत गाडगेबाबा रुग्णालयाला 2 दिवस अगोदर येथील कार्यकारी डॉक्टरांचे शैक्षणिक कागदपत्रे तसेच रुग्णालय चालविण्यासाठी लागणारे महानगरपालिकेच्या वतीने मिळणारी परवानगी प्रमाणपत्र मागून सुद्धा सदर संस्थेने सादर केले नसल्याने ही कारवाई करण्यात आली. सदर कारवाई दरम्यान तेथील महत्त्वपूर्ण कागदपत्रे, नोंदवही व ज्या डॉक्टर यांनी तपासणी केली नाही तेथील पॅरामेडिकल कोर्स केलेल्या कर्मचाऱ्यांनी तपासून औषध व डोळ्याचा चष्मा नंबर दिला, याची सुद्धा चौकशी सुरू करण्यात आली आहे. या अनधिकृत रुग्णालय, बोगस डॉक्टर, स्वतःची डिग्री बदलवून उच्च पदवी दाखवून जनतेला तज्ज्ञ दाखविणाऱ्या सर्व डॉक्टरांची तपासणी अभियान सुरू करण्यात आले आहे. सदर ह्या विशेष मोहीममध्ये महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे, मुख्यालयातील Dr Rupesh Khadse, शहरी आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी व इतर सामूहिक पद्धतीने राबविण्यात येत आहे. या रुग्णालयातील सर्व डॉक्टरांचे कागदपत्रे 24 तासात उपलब्ध करण्यास सर्वांना सूचित केले असून दवाखान्याला नोटीस लावून बंद करण्याचे आदेश संबंधित घरमालक व तेथील कर्मचारी व संचालक संत गाडगेबाबा रुग्णालय यांना लेखी पत्र देऊन कळविले आहे. जर सार्वजनिक आरोग्य विभाग, आरोग्य अधिकारी यांच्या पूर्व परवानगीने दवाखाना सुरू केल्यास गंभीर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे आरोग्य अधिकारी यांनी स्पष्ट आदेश देण्यात आले. तसेच अमरावती शहरात कुठेही वैद्यकीय अर्हता प्राप्त नसताना लोकांवर उपचार करत असेल तर अशा भोंदू व बोगस व अनधिकृत डॉक्टरांची तक्रार असल्यास सार्वजनिक आरोग्य विभाग, महानगरपालिका येथे कोणतीही भीती न बाळगता देण्यात यावी असे आवाहन जनतेला करण्यात येत आहे. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.